ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वत्यै नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादशंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. वेदांतातील संज्ञांचा, परिभाषांचा विचार करत असताना आपण साधन चतुष्टय संपन्न असणारा जो जीव, जो मोक्षाचा अधिकारी, ब्रह्मसाक्षात्काराचा अधिकारी, त्यामध्ये साधन चतुष्टय संपत्ती म्हणजे काय ते पाहत असताना वैराग्याचा विचार करत होतो आणि वैराग्यातील जे प्रकार आहेत त्याचा विचार करत असताना अपरवैराग्य, परवैराग्य, अपरवैराग्याचे चार प्रकार यतमान, व्यतिरेक, एकेंद्रिय आणि वशीकार. त्यातील यतमानाचा विचार केला जिथे वैराग्याच्या प्राप्तीसाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत की आता काय तत्व नित्य आहे, काय सार आहे, काय असार आहे हे गुरुशास्त्रांद्वारे जाणून जे काही असार आहे, मिथ्या आहे, त्याचा त्याग करण्यासाठी मी प्रयत्न करेन, जाणण्यासाठी प्रयत्न करेन, हे यतमान प्रकारचं वैराग्य. मग त्यामध्ये ज्या विषयांच्या ठिकाणी वासनांचे बंध किंवा वासना कमी आहेत त्या विषयांच्या प्राप्तीसाठीची इच्छा त्वरित दूर होते, निघून जाते, कमी होते. उरतं काय तर काही जे दृढ विषय आहेत ते राहतात. त्यामुळे काही विषयांच्या ठिकाणी असणारं रागत्व, रसिकत्व किंवा विषयांच्या प्राप्तीची इच्छा ही गेली. एवढ्या विषयांच्या ठिकाणी वैराग्य निर्माण झालंय, एवढे विषय राहिलेत. हा विवेक करणं, हा व्यतिरेक करणं, हे व्यतिरेक प्रकारचं वैराग्य झालं. या या वासनांच्या ठिकाणी अजून अन्वय राहिलाय, या वासना नष्ट झाल्यात, हा विवेक, व्यतिरेक. अशा प्रकारचं व्यतिरेक वैराग्य निर्माण झाल्यानंतर पुढे काय तर ते पाहत असताना आपण म्हटलं त्याच्यानंतर एकेंद्रियत्व येतं. पूर्वी जे दोष विद्यमान होते अंतःकरणामधले त्यातील एवढे दोष गेले, एवढ्या वासना गेल्या, एवढ्या राहिल्या. यातून, या व्यतिरेकातून पुढे जात असताना तो विवेक अधिकाधिक दृढ करत असताना, हळूहळू प्रयत्न करत असताना एकेंद्रियत्व आपल्याला प्राप्त होतं.
मग एकेंद्रियत्व म्हणजे काय? तर जसजसा विवेक दृढ होत जातो, तो विवेक दृढ झाल्यानंतर वैराग्याहून दुसरं श्रेष्ठ काही नाही. वैराग्यमेवा अभयम, वैराग्य हेच अभय आहे, वैराग्य हेच सुख आहे, हे जाणल्यानंतर हळूहळू इंद्रियांच्या ठिकाणी असणार विषय प्राप्तीचं जे बीज आहे किंवा विषय प्राप्तीची जी इच्छा आहे ती नष्ट होते. त्यामुळे इंद्रियांच्या ठिकाणी आता वैराग्य निर्माण होतं. इंद्रियांच्या ठिकाणी वैराग्य निर्माण होतं म्हणजे काय? इंद्रियांच्या ठिकाणी, कारण इंद्रिय काही विचार करणारी नाही आहेत ना, म्हणून त्यांचा विचार करत असताना, इंद्रिय याचा विचार करत असताना एक भौतिक पदार्थ किंवा अभौतिक काहीतरी आहे, आध्यात्मिक पदार्थ असा विचार करू नका. इंद्रिय इंद्रिय म्हणजे आहेत तरी काय? हा म्हणतोय हा डोळा आहे, हा डोळा जो आहे तो स्थूल आहे, इथे पाहण्याची असणारी शक्ती जी आहे ती सूक्ष्म आहे, पण ती शक्ती म्हणजे काय आहे, ती कशी अस्तित्वात आहे, ते मी कसं जाणतो याचा विचार केला तर आता हा विवेक आहे ना, तो जरा नीट लक्ष देऊ नये का. मी एखादी गोष्ट जेव्हा पाहतो, रूपवासना शिल्लक राहिली समजूया आपण, छान छान पाहावं, सुंदर सुंदर चित्र पाहावीत, सुंदर सुंदर नगर पाहावीत, सुंदर सुंदर सृष्टी सौंदर्य पाहावं, ह्या डोळ्यांच्या नेत्र या इंद्रियाच्या ठिकाणी असणाऱ्या वासना आहेत. उत्तम पदार्थ खावेत, रसनेच्या ठिकाणी रस या ठिकाणी असणारी वासना आहे. आता होत आहे असं, या इंद्रियांच्या ठिकाणी वासना राहिल्या किंवा जितेंद्रियत्व नसणं यामध्ये काय होतंय लक्षात घ्या. मी सहज रस्त्यावरनं चाललेलो आहे आणि जात असताना वडे किंवा भजी तळल्याचा वास आला, बटाटे वडे किंवा भजी तळल्याचा वास आला. वास कोणी घेतला? इंद्रियांनी घेतला. नाकानी वास घेतला, नेत्रेंद्रियांनी पाहिलं, अरे वास आलाय, छान भजी तळली जात आहेत, वडे करतायत, कुठे बघितलं? बघितलं कोणी? डोळ्यांनी बघितलं. मन बुद्धी यांनी काही विचार केलेला नाही.
आता हे ज्या वेळेला पाहिलं गेलं, वास घेतला गेला, जाणलं गेलं, ते कशा स्वरूपाने जाणलं गेलं हे जर का पाहिलं, याचा विचार केला तर त्या नेत्रेंद्रियाद्वारे किंवा त्या घ्राणेंद्रियाद्वारे म्हणजे नाकाद्वारे किंवा डोळ्यांद्वारे अंतःकरणामध्ये त्या इंद्रिय सापेक्ष वृत्ती निर्माण केल्या गेल्या. आणि ज्या वेळेला वासना, जितेंद्रियत्व या सगळ्याचा विचार येतो त्यावेळेला या वृत्तींच्या सापेक्ष चिंतन करावं लागतं. नाकाला वास आला, डोळ्यांनी पाहिलं, दोन्ही कोणी पाहिलं, इंद्रियांनी पाहिलं आणि त्या इंद्रिय सापेक्ष पाहणे ही इंद्रिय सापेक्ष वृत्ती निर्माण झाली. वास घेतला, इंद्रिय सापेक्ष वृत्ती निर्माण झाली. आता ती इंद्रिय सापेक्ष वृत्ती निर्माण झाल्यानंतर पुढे काय, इथे जितेंद्रियत्व असणं आणि नसणं याचा विचार येतो. हा सगळा विचार पुन्हा एकदा ज्या वेळेला आपण शम आणि दम या गुणांचा विचार करणार आहोत तिकडे पुन्हा पाहायचंय. जसं वैराग्यामुळे शमादिषटक संपत्ती दृढ होण्यास फायदा होतो, तसाच शमादिषटक संपत्तीचा वैराग्य दृढ होण्यास फायदा होत असतो. जुने आहेत हे विषय, लहानपणापासून वडे भजी खाल्लेल्या आवडीने, जात नाही तसे पटकन, जन्मोजन्मी खाल्लेले आहेत ना पदार्थ. मग झालं काय, आता लक्षात घ्या. वास घेतला, डोळ्यांनी पाहिलं, इंद्रियांनी पाहिल्यानंतर इंद्रियांद्वारे त्या ज्या वेळेला तो विषय जाणला गेला त्याबरोबर इंद्रियांना तो हवा हवासा वाटला, कारण त्या इंद्रियजन्य ज्ञानाच्या सापेक्ष, आता हे टेक्निकल टर्म्समध्ये सांगतोय, पारिभाषिक शब्दांमध्ये सांगतोय, व्याख्येमध्ये किंवा वाक्यांमध्ये सांगतोय, विस्तार करणार आहे पण संक्षेपाने आधी सांगतो. इंद्रियजन्य ज्ञानाच्या सापेक्ष ज्या अंतःकरणातील वासना आहेत त्या वासनांचा वृत्तीरूपाने उद्रेक झाला आणि म्हटलं ताजे आहेत, घेऊया. काय ताजे आहेत? वडे भजी घेऊया. याचा विचार बुद्धीने केला का? बुद्धीने ठरवलं का जाऊन वडे घ्यावेत, जाऊन भजी आणाव्यात? नाही. ज्या वेळेला इंद्रियांनी ते अनुभवलं त्यावेळेला तो विषय प्राप्त व्हावा ही इच्छा निर्माण झाली. नाहीतर मन बुद्धी यांनी त्याचा काही एक विचार केलेला नव्हता. हे अजितेंद्रियत्व आहे. हे काय आहे? अजितेंद्रियत्व.
पुढे होतं असं, जसजसा विवेक दृढ होऊ लागतो त्यावेळेला या वासनांच्या ठिकाणी असणारं, या विषयांच्या ठिकाणी असणारं जे दोष दर्शन आहे ते इतकं स्पष्ट होतं की पूर्वी तो विषय प्राप्त झाल्यानंतर मला सुख मिळेल हा जो भाव त्या इंद्रियजन्य सापेक्ष, इंद्रियजन्य वृत्तींच्या सापेक्ष होता तो निघून जातो. म्हणजे झालं काय, तर सगळं अगदी संक्षेप करून सोपं सांगतो. जात असताना छान दिसले, ताजे तळतायत, तयार केली जात आहेत भजी, तळली जात आहेत, तो चला जाऊया, जातो, घरी घेऊन येतो, खातो, दुसऱ्या दिवशी आजारी पडतो. एकतर घसा खराब होतो, नाहीतर पोट तरी खराब होतं. हा अनुभव पुन्हा पुन्हा येत असतो. मग कुठेतरी म्हणतो नाही, आता हे काही खाणं योग्य नव्हे, यात काही अर्थ नाही. म्हणजेच त्या विषयाच्या सापेक्ष असणारी जी अनुकूल बुद्धी होती ती आता नष्ट झाली, त्या ठिकाणी सुख नाही हे कळलं. आता हे कळल्यानंतर पुढे ज्या वेळेला आपण तिकडनं जात असताना तोच जर का अनुभव आपल्याला आला तर त्या अनुभवाच्या सापेक्ष इंद्रियांनीच पुन्हा अनुभव घेतलाय, नाकालाच वास आलाय, डोळ्यांनीच पाहिलंय, पण म्हणून आपण तो विषय प्राप्त व्हावा, घ्यावा असा विचार करू का? करत नाही. हेच त्या इंद्रियांच्या ठिकाणी प्राप्त झालेलं जितेंद्रियत्व आहे. इथे बुद्धीने मध्ये काही गडबड केलेली नाही. बुद्धीने काही गडबड केलेली नाही म्हणजे काय, बुद्धीने फार मोठा विचार करून इथे काही चिंतन केलंय असं होत नाही, तो स्वभाव झाला. तात्पर्य हे आहे, जितेंद्रियत्व आता प्राप्त झालेलं आहे आणि त्याचा परिणाम असा झालाय, आता बाह्य स्वरूप लक्षात आलं या वैराग्याचं. इंद्रियांना त्या विषयाचा अनुभव आला. अनुभव म्हणजे आपण इष्टस्य दर्शनालाभात म्हणजे दर्शनापर्यंतच आहोत. त्या इष्टवस्तूचं दर्शन झाल्यानंतर पूर्वी त्याच्या प्राप्तीसाठी तो प्राप्त व्हावा, अनुभवाला यावा यासाठी जो प्रयत्न केला जात होता तो आता होत नाही. इष्टवस्तूचं दर्शन या पहिल्या दरवाजातच आपण थांबतो आणि तो उंबरठा ओलांडत नाही.
बरोबर? इष्टवस्तूच्या दर्शनाच्या ठिकाणीच थांबतो. आता ती वस्तू प्राप्त व्हावी, त्याचा अनुभव यावा यासाठी आता आपण प्रयत्न करत नाही आहोत. पण झालंय असं, आता नीट लक्ष द्या, हे सगळं जरी असलं ना तरी एक गोष्ट राहिली आहे. हे जे काही विषय आहेत दृष्ट आणि अनुश्राविक, दृष्टानुश्रविक विषयांच्या ठिकाणी आता इंद्रियांची प्रवृत्ती राहिलेली नाही, कारण त्यांच्या ठिकाणी दुःख आहे, सुख नाही, हे त्या वृत्तींनी जाणलेलं आहे. परंतु त्याच्या ठिकाणी असणारं जे औत्सुक्य आहे ते मात्र राहून गेलेलं आहे. औत्सुक्य असेल कुठेतरी, सुख असेल कदाचित, क्वचित, कधीतरी, कुठेतरी, हे इंद्रियांच्या ठिकाणी नाही, हे बुद्धीच्या ठिकाणी राहिलेलं आहे. तात्पर्य, ज्या भोगवासना आहेत इंद्रियांच्या ठिकाणी त्या विषयाच्या प्राप्तीची जी इच्छा, ज्या वासना, त्यांचं उच्चाटन झालंय. इंद्रिय जात नाहीत, पण बुद्धीमध्ये त्या इंद्रिय सापेक्ष विषयांच्या ठिकाणी औत्सुक्य मात्र अजून राहिलेलं आहे. बुद्धी म्हणा, मन म्हणा, मनसः च औत्सुक्य मात्रेण वितृष्णावस्थानम एकेंद्रियत्वम. याचंच वर्णन भगवद्गीतेमध्ये विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जम रसोप्यस्य. पण रसवर्जम, त्याच्या ठिकाणी रस आहे ही भावना राहून त्याच्या ठिकाणचं औत्सुक्य गेलेलं आहे किंवा त्याच्या प्राप्तीची बुद्धी गेलेली आहे. म्हणजे झालं काय, सोपं सांगतो. आता त्या विषयांच्या सुखाच्या ठिकाणी स्वतःहून इंद्रियांच्या ठिकाणी प्रयत्न करावे लागत नाहीत, पण प्रयत्न चालू ठेवावे लागतात. कारण होतं असं, रस्त्याने जात असताना तो छान भजी वडे यांचा वास आला, पण आपल्याला माहिती आहे हे खाण्यात काही अर्थ नाही, तात्पर्य नाही, तब्येत बिघडते, किती स्वच्छ असतं आपल्याला काही खात्री नाही, कल्पना नाही, कशाला असा विचार करून आपण घरी येतो आणि 3 दिवसांनंतर बाहेर एकतर थंडी पडलेली असते किंवा पाऊस पडतो आणि वाटतं छान भजी कराव्यात, वडे तळावेत.
किंवा एकादशी असते, मग काय भाजणीची थालीपीठं नाही, उपासाचे वडे केले जातात, भाजणीचे वडे केले जातात. काय झालं? बुद्धीच्या ठिकाणी त्या उत्सुक्य राहिलेलं आहे, बुद्धीच्या ठिकाणी ती उत्सुकता राहिलेली आहे. हे जे आहे ना, हे एकेंद्रियत्व आहे. त्या ठिकाणी काहीतरी सुख आहे असं वाटत राहतं, प्राप्तीची इच्छा राहिलेली नाही, पण कदाचित असेल, उत्सुकता राहून जाते, हे एकेंद्रियत्व आहे. मग यातून पुढे गेल्यानंतर ज्या वेळेला ही रसबुद्धी देखील नष्ट होते त्यावेळेला वशीकाराकडे आपण पोहोचतो. मग ते वशीकार संज्ञा वैराग्य काय आहे त्याचा विचार करायचा आहे, पण तो पुढील भागामध्ये पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.